हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जाऊ ही बाप्पा चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी व्लॉग चॅनलमध्ये. तर आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. तर पहिला श्रावण सोमवार आहे. तुम्हाला सगळ्यांना पहिल्या श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही काय काय बनवता श्रावण सोमवारी संध्याकाळी उपवास सोडण्यासाठी ते मला नक्की सांगा. तर मी काय स्पेशल बनवणार आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. ते बघा, आता पुन्हा इतकी शाई साठलेली आहे. तर ह्याचा आता लोणी बनवायचं आहे. तर मी थोडं लोणी देखील काढून ठेवणार आहे आणि मग थोडं तूप, कारण काय तर बनवलं तर लोणी पण लागतं आणि जरा आहोन आपण लोणी आणि चटणी खायला आवडतं. तर आता हे पहिला लोणी करून घेते.
तर इथे बघा, दोन बटाटे उभे चिरून घेतलेले आहेत साल काढून आणि त्यासाठी उभा कांदा देखील चिरलेला आहे. इथं मुळा किसून घेतलेला आहे थोडासा आणि त्याच्यासाठी देखील कांदा आणि मिरची चिरून घेतलेली आहे आणि इथं डाळ देखील मुळ्यासाठी भिजत घातलेली आहे. तर मुलं मुळा खात नाहीत, त्यांच्यासाठी बटाटे भाजी आणि आहोंसाठी मुळा करायचा आहे. तर इथे बघा, मी तळत आहे शाबू वडे. तर आज सोमवारसाठी, तर आईंचा आणि माझा सोमवार आहे आणि बाकीची मग जेवतील. तर शाबू वडे इथे मी जास्तच घेतलेले आहेत करायला, कारण सगळ्यांसाठीच, मुलं देखील खातात आवडीने, त्यामुळे शाबू वडे इथे मी तळून घेते. तर शाबू वडे तळताना मी शाबू वडे तेलामध्ये सोडते आणि बाकीची माझी छोटी मोठी कामं आवरत असते ते तळून होईपर्यंत. कारण आमच्या इथे एक जणीने शाबू वडे तळताना तो शाबूवडा फुटून अगदी तोंडावरती आला होता आणि त्यामुळे तिला भाजलं होतं. तेव्हापासून मी शाबू वडे तेलामध्ये सोडते आणि बाकीची किरकोळ कामं करत असते. एकदम असं गॅसजवळ उभं राहत नाही, तर मध्ये मध्ये येऊन मग वडे पलटून वगैरे जाते. तर बघते भाजलेत का, भाजले असले तर मग काढून घ्यायचे आणि पुन्हा त्यामध्ये घालायचे. असं करत करत माझी बरीच कामं होतात शाबूवडे तळूपर्यंत, कारण त्याला खूप मोठ्या गॅसवरती देखील तळलं तर शाबू वरून करपतात आणि आतमध्ये कच्चं राहतं. त्यामुळे अगदी मंद गॅसवरतीच मी शाबूवडे तळून घेते. तर आज आहे नागोबाचा उपवास. तर आज सोमवार देखील आहे. तर सोमवारला झुंधळा खायचं नाही. मग आज बनवायचे असतात धपाटे, जे आपण तेलामध्ये तळून बनवते ते फुग्याचे धपाटे. तर ते आज बनवायचे आहेत. तर बिना झुंधळ्याचे बनवायचे आहेत. तर कसं बनवते हे तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मस्तपैकी शाबू वडे तळून झालेले आहेत. तर कलर बघा वड्यांना किती छान आलेला आहे.
तर इथे बघा हे पोते करून अडकवलेलं आहे. तर असं हे सूत जे असतं ते हळदीमध्ये बुडवून त्याला पिवळं करून हे अशा दोऱ्या बनवून गळ्यामध्ये बांधायचे असतात. आमच्या इकडे नागपंचमीला असे बांधतात.
तर आज भावाच्या उपास
तर दिवशी बांधायचं आणि उद्या मंदिरामध्ये जेव्हा पोळीचा नैवेद्य दाखवायला जातो त्यावेळी तिथं ते पोतं काढून ठेवायचं, तर त्याला पोतं म्हणतात. आणि इथे बघा एक मी माझ्या देखील गळ्यामध्ये बांधून घेत आहे. तर ज्या बायका असतात त्या गळ्यामध्ये बांधतात आणि जे जेंट्स लोक असतात त्यांना हातामध्ये बांधायचं असतं. पण आता कोण जेंट्स बांधत नाही, तर आता जोपर्यंत प्रथा आहे तोपर्यंत बायका तरी बांधतात. तर आम्ही बांधतो एक दिवस आणि उद्या नेऊन मग मंदिरामध्ये ते ठेवून द्यायचं. तर इथे बघा आता संध्याकाळचे साडेसहा वाजायला आलेले आहेत. तर आता मी बनवणार आहे स्वयंपाक. तर काय बनवणार आहे, तर इथे बनवायचे आहेत मला आता फुग्याचे धपाटे. तर बिना ज्वारीचं पीठ मिसळता बनवायचे आहे. तर कोणकोणत्या प्रकारचे मी पीठ मिसळणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर इथे बघा मी भाजी फोडणी टाकून घेत आहे. तर धपाट्यासोबत खाण्यासाठी इथे मेथीची भाजी आणि हरभरा जो असतो तो भिजत घातलेला आहे, तर त्याची भाजी बनवायची असते. आणि हरभरा थोडा तव्यामध्ये आमच्या इकडे असा भाजला जातो, त्याला मीठ लावून आणि शेंगदाणे देखील मीठ लावून भाजायचे असतात. ते नागोबाला नैवेद्य म्हणून ठेवतात. तरी मी तर भाजी फोडणी टाकून घेते हरभऱ्याची. तर त्यासाठी बघा गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल टाकलेलं आहे. थोडंसं तेल जास्तच टाकलेलं आहे, कारण हरभऱ्याच्या भाजीमध्ये थोडं तेल जास्त टाकलं तर भाजी छान होते. आणि जिरं मोहरी टाकून मग थोडासा हिंग आणि कांदा टाकलेला आहे. तर कांदा आता चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहे. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे. तर टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत माझ्या लक्षात आलं की रोजच्या वापरासाठी जी डब्यामध्ये आपण चटणी काढून ठेवली होती ती संपली, त्यामुळे मी मोठ्या बरणीतली ती चटणी काढून घेतली. तर आता बघा भाजीमध्ये एक चमचा लाल तिखट, थोडंसं धनापूड आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. आणि परतून घेतल्यानंतर जे भिजत ठेवलेले हरभरे होते ते देखील टाकलेले आहेत. आणि थोडेसे हरभरे मी भिजलेले राखलेले आहेत, कारण ते भाजण्यासाठी, कारण नागोबाला नैवेद्य दाखवायचा असतो. आणि मीठ वगैरे टाकलेलं आहे. तर ही बघा मेथीची भाजी निवडून ठेवलेली आहे. तर आता मेथीची भाजी देखील फोडणी टाकून घ्यायची. तर आता दोन्ही भाज्या फोडणी टाकून घेते. नंतर गॅस कटात थोडासा स्वच्छ करायचा आणि मग धपाट्याचं पीठ मळून धपाटे करायला घ्यायचे. म्हणजे कोणाला जर भूक लागली तर भाज्या शिजलेल्या असल्या तर धपाटे तळतील तसं ते खातील. फक्त निवदापुरते पहिला पाच काढून घेणार आणि मग धपाटे तळायला सुरुवात करायची. म्हणजे जर कोणाला भूक लागली तर ते जेवू शकतील, म्हणून पहिला भाज्या फोडणी टाकून घेतलेली आहे. तर आता गॅस कटा सगळा स्वच्छ करून घेते.
तर इथे बघा मी धपाटे करण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे, दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेला आहे. तर कोथिंबीर आणि मिरच्या चिरून घेते. तर इथे दोन चमचे धने मी खलबत्त्यामध्ये थोडं मोठं मोठं भरडं भरडं चेचून घेणार आहे. तर इथे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि ते आपण भरडं चिरून घेतलेले धने आणि थोडंसं मीठ टाकून हे बारीक करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कसं लगेच बारीक होतं. तर आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, थोडी मोठी मोठीच बनवायची आहे. तर इथे बघा मी तांदळाचं पीठ चाळून घेत आहे. तर जितकं तांदळाचं पीठ घेतले त्याच्या निम्मं मी गव्हाचं पीठ घेणार आहे. म्हणजे चार वाट्या तांदळाचं पीठ घेतलं असेल तर दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आणि सगळी पीठं मिक्स करून घ्यायची आहेत, कारण सोमवारला झुंधळा चालत नाही, त्यामुळे मी ही तीनच पीठं घेतलेली आहे. इतर टायमाला धपाटे बनवताना मी ज्वारीचं देखील पीठ घेते. तर आता या पिठामध्ये बघा मी कोथिंबीर चिरलेली, थोडीशी हळद, थोडं मीठ, मीठ आपण वाटणामध्ये देखील घातलेलं होतं. तर हिरव्या मिरचीचं सगळं वाटण हे आणि थोडासा ओवा टाकून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, थोडं घट्टच मळायचं आहे. आणि इथे बघा माझे धपाटे देखील लाटून झालेले आहेत आणि तळायला देखील सुरुवात केलेली आहे. तर हे बघा आमचं नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. धपाटे वगैरे सगळे तळून झालेले आहेत. आता नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि नंतर मग जेवायला बसायचं. तर मी तर पहिला नैवेद्य दाखवून घेते आणि त्यानंतर मग जेवायला बसायचं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.